मित्रांनो, आता राम राम, रामकृष्ण हरी. मी शेळ्याची वैरण केली आणि बघा, ही शेळी आपल्या कडबा खाऊ शकतात, गवत खाऊ शकतात, काही बी खाऊ शकतात. आणि मित्रांनो, आपला धंदा करायचा म्हणजे त्याची लाज लाज नाही, कधी लाज माग ही लाजल्या नाही. आणि कधी तुम्हाला तो व्यवसाय करायचा म्हणजे करायचाच, छोटा असो का मोठा असो, करायचा म्हणजे करायचा. आणि केला म्हणूनच आपल्याला शेतकरी राजा म्हणतात आणि शेतीला आपल्या कधी बी जोडधंदाच म्हणतात. म्हणून मी तुम्हाला म्हणतो, लेंड्या झाडल्यानं माणूस काय गरीब होऊ शकत नाही, सतरंजा आथरल्यानं माणूस श्रीमंत होत नाही. अरे, ही इज्जत आहे, आपल्या शेतकऱ्याची इज्जत आहे. आणि आपण शेतकऱ्यानं शेतकऱ्यासंगच करणं आणि शेतकऱ्याला समजून सांगणं. आणि तुम्हाला सांगतो, जरी मित्र असन, जवळ असन, लांबचा असन, कधी असन, तर त्याला सोबनी बरोबर सांगा आणि हे काम स्वतःला लावून द्या आणि हे काम करायला लावा. ही ठीक आहे. दोन गोष्टी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.